नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नवीन आराखड्यामधील हॉस्पिटलसाठी राज्यस्तरावर आरोग्य विभागाने भरती प्रक्रिया चालू केली असून त्यामधून कुंभोज आयुष्यमान आरोग्य मंदिराला वैद्यकीय कर्मचारी पुरवण्याची गवाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. ते कुंभोज येथील आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच स्मिता चौगुले होत्या. कुंभोज येथे आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजूबाबा आवळे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष DC Patil, Babasaheb Patil, माजी सभापती पद्माराणी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगोले, अरुणरावजी पाटील, दलित मित्र अशोकराव माने, बाबासाहेब चौगुले, सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले मतदारसंघात कुंभोज येथे आयुष्यमान आरोग्य मंदिराचा आज लोकार्पण सोहळा संपन्न झाला असून याचा लाभ परिसरातील अनेक गावातील नागरिकांना होणार आहे. आवश्यक असणाऱ्या विकास कामासाठी तत्काळ फंड उपलब्ध करून दिला जाईल. तसेच साईड कंपाऊंडसाठी 10 लाख रुपये निधीची घोषणा केली. यावेळी माजी शिक्षण सभापती व जिल्हा परिषदेचे सदस्य प्रवीण यादव यांनी आपण दिलेला शब्द पाळला असून आपल्या कारकिर्दीमध्ये सदर आरोग्य केंद्र इमारतीचा पायाभरणीचा शुभारंभ माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या उपस्थितीत झाला होता. सदर काम आज पूर्ण होत असून या मतदारसंघाच्या जिल्हा परिषदेचे प्रतिनिधी असल्याने मला समाधान व्यक्त होत आहे. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषदेतील सर्व आरोग्य कर्मचारी, अधिकारी, कुंभोज ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत किरण माळी यांनी केले. प्रास्ताविक प्रकाश पाटील यांनी केले. आभार अजित देवमोरे यांनी मानले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.